इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
चिपळूणमधील विश्वसनीय खाद्यपदार्थांचे एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. लहान थोरांची लाडकी खाऊ गल्ली असलेले एकमेव ठिकाण क्वालिटी बेकरी. फ्रेश खा, फ्रेश राहा. Quality bakery.
नमस्कार, Ratnagiri One पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा व पाहत रहा आमचे नवीन व्हिडिओ.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, Ratnagiri One आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण Kherdi MIDCतील 3M paper mill या कंपनीच्या समोर आहोत आणि इथे येण्यापाठीमागचं कारण आहे की 5 दिवसापूर्वी या कंपनीच्या प्रिमायसेसमध्ये एका कामगाराचा अपघात झालेला आहे. त्या कामगाराचा अपघात झाल्यानंतर कंपनी नियमाप्रमाणे अपघाताची माहिती ही फॅक्टरी इन्स्पेक्टरपर्यंत पोहोचली पाहिजे, मात्र 5 दिवस होऊन देखील ही माहिती गुपित ठेवण्यात आली. त्या कामगाराला उपचारासाठी कराड येथील सह्याद्री रुग्णालयामध्ये नेण्यात आलं होतं, मात्र या 5 दिवसामध्ये कुठेही ह्या गोष्टीची माहिती कोणालाही मिळाली नव्हती. अत्यंत गुपित ठेवली गेली ही बातमी. मात्र 5 दिवसानंतर रात्री 12 वाजता त्या कामगाराचा मृत्यू झालेला आहे. त्या कामगाराचं नाव आहे प्रकाश नलावडे, राहणार दलवटणे, तालुका चिपळूण. आणि मग या कामगाराचा मृत्यू झाल्यानंतर संबंधित कंपनीने जी काळजी घ्यायला हवी ती घेण्यात आली नसल्यामुळे अशा प्रकारचा मृत्यू झालेला आहे. सुरक्षिततेची कोणती साधनं या कंपनीमध्ये आहेत की नाही, कामगारांसाठी कोणती व्यवस्था या कंपनीमध्ये आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र तशा प्रकारचा प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभा आहे, कारण या कंपनीच्या माध्यमातून वारंवार अशा प्रकारच्या प्रकार घडत असतात, अनलिगल प्रकार घडत असतात. मग त्याच्या संदर्भात जलप्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, अशा अनेक समस्या वारंवार आपल्याला वर्तमानपत्रांमधून वाचायला मिळतात. मात्र ही जी गोष्ट आहे ती अत्यंत भीषण आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होणं आणि त्या मृत्यूची बातमी बाहेर न जाणं आणि त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढणं. मात्र आत्ता आपण पाहिलं, आपण त्याच्या घरापर्यंत गेलो, घटनास्थळी गेलो होतो. तो जो मृत्यू व्यक्ती आहे, प्रकाशजी नलावडे यांच्या घरापर्यंत गेलो, मात्र तिथली आपण भयान शांतता अनुभवली. त्यांच्या घराच्या बाहेर उभे असणारे जे लोक आहेत ते अत्यंत दुखावा आहेत, मात्र त्यांचे संवाद साधणं हे सुद्धा आपल्याला इतकंसं व्यवस्थित वाटलं नाही किंवा ते आपल्याला बोलणं हे त्यांच्यापैकी सुद्धा कोणाची तशी अभिप्राय देण्याची भावना नव्हती. मात्र कंपनीच्या वतीनं कोणती काळजी घेण्यात येत नाही हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कंपनीने यापूर्वीसुद्धा अनेक गोष्टी आहेत त्याच्याकडे हलगर्जीपणा केलेला आहे आणि आज या कंपनीच्या प्रिमायसेसमध्ये एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे. त्याला दिला गेलेला मोबदला देखील किती आहे तो मला वाटतं नाममात्र असावा, कारण कंपन्या सहजासहजी एखाद्या कामगाराला न्याय देतीलच असं नाही आहे. संबंधित व्यवस्थापनाशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र तसं आपल्याला समाधानकारक उत्तर देखील त्यांच्याकडून मिळालेलं नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांचं आयुष्य खरोखरच सुरक्षित आहे का, त्यांचं आयुष्य खरोखरच भविष्य उज्ज्वल आहे का, अशा प्रकारचा फार मोठा प्रश्न इथल्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे. आज हा एक मृत्यू झालेला आहे, ही बातमी आतल्या दडपण्याचा प्रयत्न केला गेला, कुठल्या मीडियामध्ये आजपर्यंत आलेली नाही आहे. तरीसुद्धा भविष्यामध्ये जे कामगार आहेत त्यांच्या हिताचं किंवा त्यांच्या जीवनाचं काय, हा मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. भविष्यामध्ये अशा गोष्टी घटना घडल्या तर अशाच प्रकारे दडपण्याचा प्रयत्न केला जाईल का किंवा त्यांना न्याय मिळेल का, ही सगळी गोष्ट पाहण्यासारखी आहे. तुर्तास तरी आपल्याला पाहायला मिळते की प्रकाश नलावडे या व्यक्तीचा जीव गमावलेला आहे. त्याला कंपनी किती मोबदला देणार हा सुद्धा प्रश्न आहे. मात्र त्याचा मोबदला किती जरी मिळाला तर एक व्यक्ती या जगातून गेलेला आहे, त्याच्या कुटुंबात वेगळी वेगळी पोकळी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे ही पोकळी भरून काढणं ही कुठल्या कंपनी प्रशासनाला शक्य नाही. मात्र प्रशासनानं वारंवार या गोष्टीची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. सुरक्षेच्या ज्या व्यवस्था हव्यात त्या असायलाच हव्यात, अन्यथा असे अपघात वारंवार घडू शकतात, अनेक कामगारांचं जीवन हे धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे तुर्तास तरी आपल्याला माहिती आहे की प्रकाश नलावडे या व्यक्तीचा मृत्यू या कंपनीच्या प्रिमायसेसमध्ये 5 दिवसापूर्वी त्याचा अपघात झाला होता आणि रात्री 12 वाजता सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. पाहूया कंपनी कशा प्रकारे संवेदनशीलपणे या गोष्टीचा विचार करते आणि इथल्या कामगारांना सुरक्षेच्या दृष्टीने न्याय मिळतो का हे आपण नक्की पाहूया. आपण कंपनी मालकाशी अजूनही संवाद साधण्याचा प्रयत्न करू, मात्र सध्या तरी ते संवाद साधत नाहीत. तुर्तास आपण इथं थांबूया. मी शाहिद खेरडकर, राज्य जाधवसह Ratnagiri One. धन्यवाद.